सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure अर्थात हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आता गणपती बाप्पांची आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहोत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती दादा, तुमचं नाव काय?
मोरया, मोरया. माझं नाव प्रणित पाटील.
प्रणित पाटील.
हो.
तुमच्याकडे कुठल्या कुठल्या मूर्त्या उपलब्ध आहेत?
माझ्याकडे सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध आहेत.
ओके.
सगळ्या शाडू मातीच्या.
अच्छा.
जसे का लालबाग, चिंतामणी, टिटवाळा, दगडूशेठ आणि पेशवा.
अच्छा.
अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मूर्त्या अवेलेबल आहेत.
ओके. या मूर्त्या तुम्ही कुठे बनवतात?
मी इकडेच भाईंदरमध्येच बनवतो.
भाईंदरलाच बनवतात?
हा, भाईंदरलाच बनवतो.
अच्छा. साधारणतः किती महिन्यांपासून तुमची ही कारागिरी चालू होते?
जे गणपतीचं काम सुरू असतं ते 4 महिने अगोदर चालू होतं.
हां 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 अच्छा.
जसं की आमचं काम मार्चपासून स्टार्ट झालेलं आहे.
मार्चपासून स्टार्ट. तुमच्या सोबत किती लोक आहेत काम करायला?
आमच्यासोबत कमीत कमी 5 ते 6 जण.
अच्छा. मग पूर्ण फॅमिली या कामात आहे की बाकी?
पूर्ण फॅमिलीमध्ये.
बाबा वगैरे?
फॅमिली, बाबा, मी, मम्मी, भाऊ.
अच्छा. Very good, very good. छान छान छान. आणि आता हे गणपती बाप्पा आहेत, आता गौरीचे पण याच्यात सुरुवात झाली.
ॲक्च्युली आम्ही दरवर्षी गौरीचे करतो, पण यंदा आम्ही गौरीचे केले नाहीत, कारण की गणपतीचा कामाचा एवढा लोड आहे, तर आम्हाला गौरी करता नाही आलं.
धन्यवाद दादा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, श्री गणेश कला केंद्र भाईंदर पूर्व येथे आपण गणपती बाप्पांची मूर्ती बुक केलेली होती आणि ही बघा गणपती बाप्पांचे किती सुंदर रूप आहे. आता आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन आमच्या निवासस्थानी म्हणजे भाईंदर ईस्ट येथे सोनमगंगा सोसायटीत आलेलो आहोत. गगनदादांनी मूर्तीचे स्वागत केलेले आहे. रुपालीताई पाटील यांनी गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे आणि मूर्ती घरामध्ये तात्पुरती झाकून ठेवलेली आहे. आता बघा, डेकोरेशन सुद्धा आज दिवसभरात या मुलांनी पूर्ण केलेले आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती प्रॉपर ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. आजूबाजूचं डेकोरेशनसुद्धा त्यांनी व्यवस्थित रचलेलं आहे. गणपती बाप्पा म्हणजे सर्वांचेच बाप्पा. आबाल वृद्ध, आई वडील, मुलं, नातेवाईक सर्वांचे आमचे गणपती बाप्पा. तर आम्हाला सर्वांना गणपती बाप्पांच्या आगमनाची खूप आवड आहे. आपण हा छोटासा व्हिडिओ बघत आहात. आमच्या घरी गणपती बाप्पांच्या दर्शनाला आपण अवश्य या.
सद्गुरु प्रेम समाया.
मन में सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं गुरु बिन।
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.